विप. लाईव्ह चालू केली पण एक पण नाही ऍड झाला अजून. हा.
पडलं पडत पाय पडत.
हे पडशील ना दादू. नाही पडत.
बकरीच्या गांडीत बांबू कशाला बकरी.
अगं, अगं, अगं. आवाज आवाज आवाज, तुझ्या ह्याचा आवाज नाही ह्याच्यात गेला पाहिजे, कॉपीराईट पडतं. तुझ्या सरळ धर की, तुझ्या ह्याच्यावर ना कमेंट कर की, हाय कर, कमेंट कर, मग लगेच तिकडं जात. नाही दादू, पडशील की रे दादू, पडशील बाबूला.
नाही नाही. ए, जाशील ना पुढं. खाली द्यायची का मग कुठं? इकडे कर.
आले का?
हम्म.
हा.
डीजे राहुल, सूरज पाटील.
हा, राहू दे, थांब थोडा वेळ. आले, बोल की.
मी नाही बोलू शकत. दादू, पडशील हा? नाही ग.
शावण. यो विमान आलं.
हम्म. हम्म.
काय लागलं का? काय झालं?
ती कोणतरी सूरज पाटील ती म्हणते पाहिलं ताई झाला का चहा पाणी दुपारचा, बोला काहीतरी बोला.
मग तू काहीच बोलत नाही काय? योगेश दादा नमस्कार नमस्कार. पायल काहीच बोलत नव्हते काय? ए योगेश दादा नीट बोल रे, नाहीतर लाईव्हच्या बाहेर जा. आरती ताई नमस्कार नमस्कार. पायल ताई झाला काय चहा पाणी? दुपारचं बोला काहीतरी बोला. सूरज दादा ती लाजती बोलायला. आवाज कमी कर का पायल ताई. हाय हाय हाय. राहुल दादा नमस्कार. राहुल दादा लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हाय सूरज दादा लाईक केल्याबद्दल धन्यवाद. नमस्ते हो. काय रे दादू काय? थांब मी दाखवते तुला, वर बस.
काय काय काय?
काय ग? दे इकडं. ती म्हणते तुझ्या पाया पडतो. मला गाडीला बसून दे.
त्यांना पण कर्म नाही त्यांना पण.
आ
हो तर माझा.
कुठं जायचं विचार तूच. तूच विचार ग. दीक्षाला जाईन म्हणतात. तू बोल ना ग मग काय कर नाही त्यांना वाटतं नुसतं हात जोडतात. जेवलेत ते दुपारी, नाही असं नाही. सकाळी छान चपाती खाल्ली, दुपारी जेवलात, मगाशी वरण भात खाल्लाय. हा धरा बोला. तू सांग मग मला काय सांगते बाई, मला कळतंय.
हो योगेश दादा, या या तुम्ही.
नाही, कोण नाही मेरे तू हा आहे की कोण कोण नाही
झूम झालंय जास्त.
दुसरा कोण नाही. हा, काय नाही.
नमस्कार सूर्यभान दादा, नमस्कार. पायल काय बोलत नव्हती काय?
तो ताप देत आहे. काय नाही, काय नाही, तो ताप देतो, ताप देत नाही.
इथं त्रास देतात आई घाली म्हणते.
माझ्या ताप देत नाही.
बोल.
काय?
इथं ताप देतात आई घाली असं म्हणते.
होय पप्पा, कोण ताप देत?
मला तो ताप देत नाही.
तुला ताप द्यायचा नाही असं म्हणते.
मला तो ताप देत नाही. तो ताप देत नाही पाहिजे. मी जातो, मी जातो.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार नमस्कार.
तू
तुमची बहीण घरी आली का? हो राहुल दादा, घरी आली बहीण. बहिणीला करमना नाही, लगेच निघाली, लगेच चालले. म्हणले म्हणले थांब बाबा, नको जाऊ. तिला करमना नाही, असं खेडेगावात राहायची सवय नाही तिला.
मी मग आई ताप देत नाही. आई ताप, आई ताप.
अजिबात ताप देत नाही. बरी आहे का? हो वहिनी, बरे आहे मी. तुम्ही बरेत का?
काय?
कधी आली पायल? पायलचं विचारताय का? पायल मागाशी आली वहिनी.
तो ताप देत नाही.
मागाशी आली. 1:30 वाजता आली का?
हा, माझा मला ताप देत नाही.
1 वाजता, 1 वाजता आली आहे. बरी आहे का? हो बरी आहे, बरी आहे.
तुला बोल बोल ते होत नाही अजिबात. नाही, पाय पाय जायचं ते थांबवा पाय.
पायल आली, पायलला विचार, पायलला पण इथं थांबू वाटायला.
हा.
पायलला तिच्या घरचे सगळे माणसं आहेत म्हणून तिला राहू वाटा नाही. तुमचं कोण आहे तिकडं? तिच्या घरचे, तिच्या घरची सास सासरे आहेत, हे आहेत म्हणून तिला इथं थांबवा. पायल वहिनी साहेब म्हणतात नवीन संसार कसा चाललाय?
यार इथे का पाय?
<laughs> एकदम मस्त म्हणते ती.
एकदम मस्त, मस्त आहे, मजेत.
लाजती याव बोलायला, स्क्रीनवर बोलायला लाजती ती.
सूरज दादा बोला की ताई, पप्पांना सांगा तुम्ही गेलं तर मला करमणार नाही, त्यामुळे नका जाऊ. अहो सूर्यभान दादा, किती त्यांना सांगितलं तरी त्यांना कळा नाही. जेवण ही करतात पण असं कुचमून बसतात, नुसतं झोपतात, लय झोपतात आणि ते म्हणतात मला करमत नाही. आता इथं नाही करमायला काय आहे? मी आहे, माझी बारकी बारकी पोरं आहेत, सासू सासरे आहेत, बोलायला बसायला माणसं आहेत. तिथं कोण आहे? ठेवला वे. काय सांगता आता, जाऊ द्या. तिकडे गेल्यावर रडतात माझ्याकडे यायसाठी, माझ्याकडे यायसाठी आणि हिथं आल्यावर आता नको म्हणतात मला राहायला. तिकडे जाऊन हाताने तब्येत खराब करून घेणार का नाही हा?
माझी चांगली होती, मला जाऊ दे की.
<laughs>
अगं ऊन आहे का नसेल अजून अंधार पडला ना.
गप्प येडाबाई. खारी घ्यायची का?
तू
आओ पप्पा. पायल, तू सांग समजून पायल.
काय म्हणते?
मला सोडून ये, मी दाढी करतो. आता दाढी सुद्धा वाढली नाही अजून.
नाही त्या
आता 2-4 दिवसांनी आपल्याला दवाखान्यात जायचंच आहे. मग जाता जाता आदल्या दिवशी करू. जायच्या दिवशी आदल्या दिवशी पप्पा इथं कोण आहे तवा काय? दवाखान्यात जायच्या आदल्या दिवशी करू की दाढी? पायल वाढली का ग?
नाही एवढी. त्यांना बाहेर पडू वाटत असेल ग, घरात बसू वाटत नसेल.
नाही नाही, तू सोड म्हणतात तिकडून तसंच ती जाणार.
नाही पैसे.
हो ना, हो ना. काय सूर्यभान दादा आता सांगता, काय बोलता काय? त्यांचं त्यांनाच पटू जाणं.
दादू, अय दादू.
दादूला नेते का सोडवायला?
तेच म्हणणार होती मी आता. चल रे, तुझी सायकल घेऊन पप्पांना पण सोडव, मला पण सोडव. होय.
नाही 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 नाही.
अहो पप्पा, ती नाही जाणार आज पप्पा. आत्ताच आली ती, लगेच मी तिला जाऊन देईन का? तुम्ही नका लक्ष देऊ. पण काय अहो वहिनी, काय कळा नाहीच. नुसतं कुचमून बसल्यात, नुसतं झोपत्यात.
मग जमत नाही.
अहो पप्पा, करमत नाही, जरा बाहेर बसायचं, आई नानांसोबत बोलायचं, जरा फिरायचं, टीव्ही बघायचा. तिकडं करमायला कोण आहे सांगा बरं मग.
मग गाव आहे आपलं, गाव आहे.
खारी ह्या पोराला नको बाबा. चांगली नसती त्या माणसाकडे, डालडा डालडा लागतो त्या खारीचा. चांगली नसते त्या माणसाकडे खारी.
दादू.
गाव नाही का? गाव आहे गाव.
पायल बी कुचामली, पायल बी म्हणते मला कर्म नाही, मला बी जाऊ दे.
हो का? गाव आहे आपलं.
बरं जावा, तिला तिला विचारा, ती जर म्हणली तर जावा, माझं नाही का. तिला म्हणावं मला नेहीला पाठव दिदीला, नाही तर रचीला, नाही तर कुणाला तरी पाठव म्हणावं नेहीला, मी जातो. जावा, माझं नाही काय पप्पा, तुमची तब्येत खराब होईल म्हणून मला काळजी वाटते. आणि तुम्हाला जायचं असेल तरी जावा, मला काय प्रॉब्लेम येतो का नाही का? हाय का काय?
माझ्या बाबतीत म्हण ना, मला जाऊन दे ना.
मला एक क्षण सुद्धा इथं बसू वाटत नाही माहिती का? लय बकास बकास वाटतंय निकी तुझ्या घरापाशी खरंच तू.
इडी का
पहिल्यासारखं नाही राहू वाटत इथं.
सो त्या बी गाडीवरनं उतरली नाही पायल.
अगं खरंच म्हणजे असं थांबूच वाटा नाही इथं माहिती का? आता मी पहिल्यांदा तुझं लग्न झालं तेव्हा पण आली, तेव्हा तर पोरं तरी होते का शनू होती एकटी फक्त. तेव्हा पण मी किती दिवस राहिली. परत आता हे होते का मधी ह्यांच्यासोबत पण राहिली आणि त्याच्यानंतर पण आलती का नाही नागपंचमीला? तेव्हा पण राहिलेली, पण ह्या वेळेस थांबूच वाटा नाही.
हा ना, आता काय वहिनी बोलता, काय बोलता आणि काय करता त्यांना कळना. थांबा, थोड्या वेळाने लाईव्हला येते, त्यांना जरा समजून सांगते, ते लय नाराज झालेत. 5-10 मिनिटांनी येते लाईव्हला.